हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला एक खूप गहन विषयावर बोलायचं आहे. आधी काही घडलं तर सांगते. माझी मैत्रीण, वय वर्ष 72 73, तिचे मिस्टर 80चे आसपासचे. त्यांना दोन मुलगे आहेत. दोघंही अमेरिकेत आहेत, पण वेगवेगळ्या ठिकाणी. इथे BTech झाल्यावर आधी पहिला गेला, मग दुसरा पण BTech झाल्यावर तिथे गेला, तिथे मग MS केला. दोघंही चांगले नोकरीत आहेत. दोघांची लग्न झालेली आहेत. एकानं अमेरिकन मुलीशी केले, दुसऱ्यानं डच का काहीतरी मुलीशी, म्हणजे हॉलंडचे मुलीशी लग्न केलेलं आहे. आता 2-4 वर्षापूर्वी माझे मैत्रिणीचे मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक आले झाला. सौम्य, हाताला धरले की ते बाथरूमला वगैरे जायचे. पण माझी मैत्रीण का नाही एकदम हट्टीकट्टी होती, ती सगळं सांभाळून न्यायची. घरात धुणं भांडी फरशीला एवढी बाई होती, बाकी सगळं स्वयंपाक पाणी ती करायची, सगळं आवरून. इवन आम्ही एखादा फंक्शनला कधी कोणाची साठी सत्तरी पंच्याहत्तरी किंवा आणि काही फंक्शनला जायचं असलं तरी ते दिवशी ती कामवाले बाईला सांगायची, तू सगळ्यांची कामं आवरून मग आमच्याकडे ये, आमचं काम पण कर आणि दादांकडे पण लक्ष दे मी येईपर्यंत. आणि मोलकरीण प्रेमानं करायचे, असू देत किंवा माझे वडिलांसारखे ते म्हणून व्यवस्थित सगळं चाललेलं होतं. आणि नंतर का नाही एक 10 दिवस झाले ह्या गोष्टीला. मला आता सांगताना एखाद वेळेस डोळे तर पाणी आलं तरी माफ करा मला. एक 10 दिवसापूर्वी दुसऱ्या दिवशी बाई आली कामाला म्हणून, दार वाजवतीये. हल्ली एक वेळेलाच यायची ती, हल्ली सगळीकडे तसंच ना, हल्ली सकाळ संध्याकाळी दोन्ही वेळेला यायचं खूप कमी प्रमाण आहे. त्यामुळे सकाळी 10चे दरम्यान आली ती, दार वाजवतीये वाजवतीये, दार काय कोणी उघडेना. मग आजूबाजूच्यांना सांगितले, मग पण काय करायचं म्हणून मग पोलिसांना सांगून दार उघडलं गेलं. दार उघडलं गेलं ते माझी मैत्रीण मरण पावलेली होती आणि तिचे मिस्टर त्याच कॉटवर वर छताकडे बघत होते. त्यांना काही हलता येत नव्हतं आणि खूप असं परिस्थिती म्हणजे ती सांगण्यासारखी नाही एवढं हे झालं.
मग सगळे मुलांना त्यांचे फोनवर कॉन्टॅक्ट केलं, अमुक केलं, पण दोन्ही मुलांनी काय सांगावं, आत्ता आम्हाला येणं शक्य नाही, त्यामुळे तुम्ही काय तर सगळं करा आणि पैसे आम्ही पाठवतो. हे बघा, आई वडील आणि मुलांचं नातं हे पैसेपेक्षा खूप मोठं आहे असं मला वाटते. मग त्यांचे एका पुतण्याला फोन केला, तो पुण्याला असतो. त्यांचा पुतण्या म्हटला तर तोही 60 वरचा, आता हे 80चे वरचे होते. यांचे भावाचा मुलगा म्हणजे तोही रिटायर झालेला 60 प्लसचा, तो आला बिचारा, त्यांना सगळं केलं. बाकी आजूबाजूचे लोकांनी सगळे मदत केली. मग आता ह्यांचं काय करायचं, मैत्रिणीचे मिस्टरांचं, मग त्यांना कुठे ठेवायचं, ते वृद्धाश्रम म्हणजे कॅरिंग नर्सिंग वगैरे करणारे आहेत का किंवा दवाखाने आहेत का, ह्याचं सगळं आजूबाजूला. तो म्हणाला मी 1-2-4 दिवस काय तर होईपर्यंत थांबतो. खूप चांगला माणूस होता. मग म्हणाला थांबतो, काय तर काकांचं करून मी पुण्याला जातो म्हणून. मग सगळं इकडे तिकडे बाकीच्या लोकांनी मदत केला, वृद्धाश्रम म्हणा किंवा दवाखान्यात ठेवायचं तर हे सगळं. आणि ते मुलांना फोन केला तरी हां दादाला सांगा, दादा काय तो बघतो, दादा म्हणजे चुलत भाऊ त्यांचा, आणि पैसे आम्ही पाठवतो हां हे प्रत्येक वेळेला. आणि झालं हे बघण्यात 1-2-3 दिवस गेले की तिसऱ्या दिवशी काही फायनल व्हायचे आधीच माझे मैत्रिणीचे मिस्टर पण झोपलेले तिथेच हे जग सोडून गेले. ते सगळे प्रश्न सोडवून टाकले. आणि मग त्यांचंही सगळं केलं. त्यांचं पुतण्या मग गेला पुण्याला. मुलांनी सांगितलं आम्ही आमच्या सवडीनं येतो, मग काय तर फ्लॅटचं तर हे सगळं बघतो म्हणून. हे बघा, मुलांचं आपण लहान असताना सगळं करतो, त्यांना शिकवतो, शिक्षण देतो, ती जातात foreignला जाऊ देत, त्याच्याबद्दल माझं काही हे नाही, चांगली गोष्ट आहे. पण जेव्हा गरज आहे, आई वडील आपले थकलेले आहेत, एक ते त्यांचे जवळ या, नाही ते त्यांना तरी तिथे घेऊन जावा ना, काय तर करायला पाहिजे. असं नुसतं पैसे पाठवतो, पैसे ना पैसे ना होते का?
नो डाऊट माझी मैत्रिणी आधी तिला पहिल्यांदा फार कौतुक असायचं, माझी मुलं अमेरिकेत आहेत, अमुक तमुक, व्हिडिओ दाखवायची, फोटो दाखवायची खूप. पण नंतर नंतर तिला खरे परिस्थिती, जसं मुलांची लग्न झाली तिकडे, मग त्यांचा इकडचा ओढा कमीच झाला किंवा इकडे येणारच नाहीत हे कळलं, तेव्हा मात्र ती जराशी मनानं खचत गेली. दाखवत नव्हती पण जरासं तिला वाटायचं तुम्ही सगळे सुखी आहात, तुमची मुलं इथेच आहेत, ते आम्हाला एवढं हले काय तिथे डॉलर मिळाले, आम्हाला काय हे, असं ती बोलून दाखवायची. त्यामुळे मला जी मुलं आहेत परदेशात त्यांना एवढंच सांगायचं आहे, आपले आई वडिलांची काळजी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. ते लहान असताना तुमचं सगळं काही केलेलं आहे, आपले तोंडाचा घास तुमच्यासाठी ठेवलेला आहे, दिलेला आहे. तेव्हा काही पैसे बिसे आत्ताच एवढे नव्हते, तसं असताना तुम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन, तर IIT असेल आणि कुठे असेल का, तुमचं फ्युचर चांगलं होऊ देत. तुम्ही एवढ्या लांब गेलात तरी ते सुखानं होते का, तुम्ही सुखानं असू देत, आमची मुलं सुखानं असू देत. त्यामुळे मुलांना माझी रिक्वेस्ट एवढीच आहे, हे तुमचं पण कर्तव्य आहे. आईवडिलांनी आपलं कर्तव्य जसं पार पाडलं तसं हे तुमचं कर्तव्य आहे. ते थकल्यावर फक्त पैसे देऊन प्रेम विकत घेता येत नाही. आम्ही पैसे देतो करा तुम्ही म्हणले त्यांना, तेव्हा काय वाटत असणार, आपली मुलं असावी, आपल्याला विचारणार असावं, ही अपेक्षा 100% कुठल्याही आई वडिलांना असते. त्यामुळे मुलांनी जरासं लक्ष इकडे द्यावं आणि आपले आई वडिलांकडे आपलं कर्तव्य म्हणून, नाही ते त्यांनाही घेऊन जावा ना तिथे, त्यांनाही घेऊन जावा तिकडे. असं म्हणत नाही तुम्ही तिथे जाऊ नका, नो डाऊट मला माहीत आहे तिथे तुम्हाला जास्त पैसा मिळतो म्हणून तुम्ही मग तुमचं तिकडच्या मुलींशी वगैरे लग्न झाल्यावर तुमचा आपोआप इकडचा ओढा कमी होतो, आम्ही जाणू शकतो तर. पण हे तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही कर्तव्याला कुठेही कमी पडू नये. आणि आईवडील असं किती वर्ष राहणार ना ते. तुम्ही सहसा foreign मध्ये सेटल होता तेव्हा आई वडील 60+, 70+ असेच असतात, ते नियरली थकत आलेले असतात. त्यामुळे मला वाटते जे मुलं इथेच आहेत त्यांच्या आईवडिलांना एकदा वाटलं असेल बाकीची मुलं अमेरिकेत गेलीत, आमचा मुलगा इथे. तुम्ही भाग्यवंत आहात म्हणते मी, तुम्ही नशीबवान आहात, तुमची मुलं इथेच आहेत, तुम्हाला काही लागलं तरी विचारायला जवळ आहेत किंवा तुम्ही फोन केलात की लगेच येऊन तुम्हाला भेटतात. तुमचे एवढं भाग्यवान आणि नशीबवान कोणी नाही आहे. त्यामुळे तुमची मुलं अमेरिकेत गेली नाही, बाकीची मुलं अमेरिकेत आहेत, सेटल आहे, ते आहे, भरपूर पगार आहे, बिलकुल असं मानून घेऊ नका. तुमची मुलं इथे तेवढ्या पगार नसेल हरकत नाही आहे, पण तुमचे जवळ आहेत. तुमचे एवढ्या नशीबवान आणि भाग्यवान दुसरा कोणी नाही आहे. आणि त्यामुळे कोणी फार अट्टहास करू नये आपले मुलांना अमेरिकेतच जावं. काय होते, एकदा तिकडे गेल्यावर तिथलं स्वच्छता, तिथलं सगळं बघून ह्या मुलांना तिथेच सेटल होव्या असं वाटते. त्यांचंही चुकते असं मी म्हणत नाही, पण त्यांचं कर्तव्य आई वडील म्हातारे झाल्यावर आई वडिलांना बघणं हे त्यांचं कर्तव्य आहे. हे कर्तव्याला ते कुठे कमी पडू नये असं मला वाटते. ओके, तुमचं मत, तुम्हालाही असे अनुभव असतील ते प्लीज मला कळवा. अच्छा, have a good day.